भरतजी सांगतायत, माझ्या दादावर किती प्रेम आहे सांगू? दादाचं माझ्यावर किती प्रेम आहे सांगू का? ऐक नाही, ऐका गुरुदेव, माझा राम दादा माझ्यावर किती प्रेम करतोय का? जेव्हा आम्ही लहानपणी खेळायचो ना, तेव्हा माझा राम दादा मला नेहमी म्हणायचा, भरत तू विरोधी पक्षामध्ये राहा. तर विरोधी पक्षात जायला भरताला सांगायचे प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्र भरताला म्हणायचे, भरता तू माझ्या विरोधी पक्षामध्ये उभा राहा. भरतजी तेव्हा सुद्धा लहान असताना सुद्धा हात जोडायचे आणि प्रभू रामाला म्हणायचे, हे दादा, स्वप्नात सुद्धा मी तुमच्या विरोधी पक्षामध्ये राहू शकत नाही हो, तुम्ही मला का विरोधी पक्षात पाठवताय? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणायचे, भरता ऐक ना भरता, जेव्हा जेव्हा तू विरोधी पक्षामध्ये असशील तेव्हा तेव्हा तू माझ्या समोर असशील, आणि जेव्हा जेव्हा आपण हा खेळ खेळू ना तेव्हा तेव्हा मी तुला आणि तू मला पाहत राहशील, म्हणून तू विरोधी पक्षामध्ये राहा. भरतजी सांगतायत, जेव्हा जेव्हा आम्ही खेळ खेळलो, दादांनी लक्ष्मणाला आपल्या सोबत ठेवलं, पण मला कायम विरोधी पक्षामध्ये ठेवलं. कारण विचारल्यानंतर सांगायचे, आणि प्रभूला पाहत पाहत, माझ्या दादाला पाहत पाहत मी खेळ हरत जायचो, खेळ हरत जायचो. तेवढ्यात माझे राम दादा मला खेळ जिंकून द्यायचे आणि पूर्ण अयोध्येला सांगायचे, माझा भरत किती खेळात हुशार झालाय, तो मला सुद्धा हरवतो, तो मला सुद्धा हरवतो, एवढा माझा भरत खेळात हुशार झालाय. आणि कायम मला विरोधी पक्षामध्ये माझा दादा ठेवायचा का? तर माझ्या दादाला आपल्या भरताला पाहता यावं एवढं प्रेम माझ्या दादावर माझं आहे आणि माझ्या दादाचं माझ्यावर आहे. आई, तुला वाटतंय का मी राजा बनावं, माझा राजा बनण्यात हित आहे असं तुला वाटतंय का आई? नाही का आई, माझा राजा बनण्यात हित नाही. माझा राजा बनण्यात हित नाही तर हित माझं कशात आहे? ऐक नाही, तुलसीदासजी वर्णन करतात. काय म्हणतात भरतजी? हित हमार सियपती सेवकाई, सो हरी तिन मातु कुटिलाई. फक्त आणि फक्त त्या रामाच्या सेवेतच माझं हित आहे आणि मला ते हित साधण्यासाठी कुणी आडकाठी करू नका. भरताचं हित भैया श्रीरामाची सेवा करण्यात आहे. सीतापतीच्या सेवेमध्ये हे आयुष्य घालवण्यातच माझं हित आहे. भरतजी सांगू लागले आणि भरतजी म्हणतात, गुरुदेव, एखाद्या स्त्रीने सुंदर आभूषण धारण केले आणि वस्त्राचं परिधान केले नाही तर तिच्या त्या आभूषणाला किंमत राहत नाही, तिच्याकडे कोणी बघणार सुद्धा नाही. अगदी तशीच ही अयोध्या नगरी आज मला वाटते.
ज्या अयोध्या नगरीमध्ये माझा दादा नाही ना, ती अयोध्या नगरी मला त्या स्त्रीसारखी वाटते तिच्या अंगावर अनेक आभूषण आहेत पण कपडे नाही. पाहावंसं वाटत नाहीये त्या नगरीकडे. असं वाटतंय की ही अयोध्याकडे पाहून मला आज असं वाटतंय की एखाद्या 56 पक्वान्नाचा बेत एखाद्या पुरुषासमोर वाढलाय, पण त्या पुरुषाला असणारे अनेक प्रकारचे रोग आहेत. जसे रोगी माणसाला सुंदर प्रकारचं मिष्टान्न पचत नाही, त्याला खायला जमत नाही. आज अगदी मला तसं वाटतंय, मला या ठिकाणी सर्व आहे पण माझा दादा या अयोध्येमध्ये नाहीये ना, ही अयोध्या मला आज त्या रोगी पुरुषासारखी वाटते. अजिबात मला याच्यामध्ये कसलाही आनंद नाहीये. आणि भरतजी पुढे म्हणू लागले की ही अयोध्या भरतासाठी व्यर्थ आहे, ज्या अयोध्येमध्ये माझा नाथ नाहीये, माझा राम नाहीये, माझे श्रीराम ज्या अयोध्येमध्ये नाहीत ना, ती अयोध्या मला या ठिकाणी व्यर्थ वाटते. गुरुदेव, अजून तर मी राजा बनलो पण नाही हो. कौशल्या मातेसमोर, गुरुदेवासमोर भरतजी विलाप करतायत. ऐका ना, मी एवढा अभागा आहे, अजून तर मी राजा बनलो नाही. फक्त राजा बनण्यासाठी माझं नाव समोर आलंय. फक्त माझं नाव समोर आल्यामुळं माझे वडील आम्हाला सोडून गेले, माझ्या वडिलांचा प्राण गेला, माझा प्राणापेक्षाही प्रिय असणारा माझा दादा वनात निघून गेला. आई प्रमाणेच श्रेष्ठ असणारी माझी सीता वहिनी वनात निघून गेली आणि माझ्या मागे खंबीरपणे कुठल्याही गोष्टीसाठी सतत उभा असणारा माझा भाऊ लक्ष्मण सुद्धा वनात निघून गेला. अहो जर विचार करा, मी अजून राजा बनलो नाही, फक्त राजा बनण्यासाठी माझं नाव समोर आले तर एवढा अनर्थ घडलाय. जर मी राजा बनलो तर आणखी काय अनर्थ होईल मी सांगू शकत नाही, म्हणून मी राजा बनणार नाही. आणि भरताने राजा बनण्यास स्पष्ट नकार दिला. भरतजी म्हणताय, विचार करा, ज्या दिवशी हा पापी भरत सिंहासनावर बसेल त्या दिवशी धरती फाटेल, त्या दिवशी आकाश रसातळाला जाईल. तुम्ही सर्वांनी आपापले मत त्या ठिकाणी व्यक्त केले, पण आज्ञा असेल तर मी एक शेवटचं बोलतो. भरतजी वर्णन करतात, भरतजी बोलतायत. गुरुदेव म्हणाले बोला. आणि भरत भैया बोलू लागले की मी जोपर्यंत श्रीरामाच्या चरणांचे दर्शन घेणार नाही माझ्या हृदयाची तगमग जाणार नाही. आणि लवकरात लवकर आपण आता श्रीरामाकडे जाऊया. भरतजी म्हणतात, बघा प्रभू श्रीरामचंद्राने राज्य दिलं, पण भरताने ते घेतलं नाही. आदर्श बंधू प्रेम काय असतं हे आपल्याला रामायण शिकवतं बरं का. बापाचा लेकरामध्ये किती जीव असतो हे आपल्याला रामायण शिकवतं. आई आपल्या मुलाला किती कठोर करू शकते हे सुद्धा आपल्याला रामायण शिकवतं. पत्नी कशी असावी? श्रीरामांनी सांगितलं, सीते तू वनवासात येऊ नकोस. पण सीता म्हणाली, प्रभू तुमच्याशिवाय मी स्वर्गात जरी राहिले ना तरी सुद्धा नरकात राहिल्यासारखं मला वाटेल आणि तुमच्याशिवाय मी कुठेच राहू शकत नाही. पतीच्या शिवाय पत्नीचं जीवन हे नरकमयच असतं बरं का, नरकमयच असतं. आणि म्हणून आदर्श पत्नी कशी असावी हे रामायण आपल्याला सांगतंय. आदर्श सेवक कसा असावा सुमंतजी प्रधानासारखा हे आपल्याला रामायण सांगतंय. आदर्श मित्र कसा असावा निषाद राज गुहा नावाच्या प्रभू रामचंद्राच्या मित्रासारखा मित्र जीवनामध्ये आपल्या असला पाहिजे, जो कायम सोबत आहे, पण मी सोबत आहे याचा गर्वही करत नाही. आणि त्या ठिकाणी प्रभूने मागायला सांगितल्यानंतर सुद्धा काहीही त्या प्रभूला मागत नाही. विचार करा, काहीही न मागण्याची वृत्ती जेव्हा आपल्या अंतकरणात तयार होते ना, तीच खरी भक्तीची पहिली पायरी असते, तीच खरी भक्तीची पहिली पायरी असते बरं का. भक्तीची पहिली पायरी देवाकडे काहीच कधीच न मागणं. आणि भरत वर्णन करतात, एवढं दादांचं माझ्यावर प्रेम आहे. कायम विरोधी पक्षात मला दादाने ठेवलं, कारण सतत त्यांनी माझ्याकडे पाहत राहावं म्हणून, सतत ते माझ्या दृष्टीस पडावेत म्हणून मला विरोधी पक्षात ठेवलं. पण आई तुला खरं सांगतोय, दादाला वनवासात पाठवण्यासाठी माझी कुठलंच कृत्य माझ्या आईशी संमत त्या ठिकाणी संमत नाहीये, माझी संमती नाहीये दादाला वनवासात पाठवण्यासाठी. आणि मग भरतजी म्हणतायत, गुरुदेवांना सांगितलं की आता आपण सगळ्यांनी निघायचंय. मला माहिती आहे माझे प्रभू श्रीराम कितीही मोठ्या अपराधाला सुद्धा क्षमा करतात, मग मी तर त्यांचा भक्त आहे. आणि भरतजी जायला निघतात, संपूर्ण अयोध्यावासी जायला निघतात. माता आहेत सोबतीला तीनही, सुमंत प्रधानाने रथ सजवलाय आणि निघाले. आता एवढंच नाही, श्रीराम प्रभुचंद्राच्या सासूरवाडीहून सुद्धा त्या ठिकाणी सर्व लोक जमा झालेले आहेत. सीतामय्याची आई सुद्धा भरतजी सोबत प्रभू रामचंद्राला भेटायला निघाली.
माता सीतेचं माहेर सुद्धा भरतजी सोबत जायला निघाले. सगळे जण जमा झाले. अरे, भावानं राज्य दिलं, पण भरताने ते घेतलं नाही बरं का, लक्षात ठेवा. भरतजीचं हे सर्व बोलणं ऐकून सर्वांना आनंद झाला आणि भरतजीचा जय जयकार सर्वजण करू लागले. बोला भरतजी महाराज की. आणि गुरुदेवांना भरतजींना सांगितलं, सर्व राज्याभिषेकाची सामग्री सोबत घ्या, आपण त्याच ठिकाणी वनामध्येच अभिषेक करणार आहोत, राजतिलक त्या ठिकाणी श्रीरामांचा करणार आहोत. सर्व त्या ठिकाणी असणारी सामग्री घेतली आणि भरतजी निघाले सोबत. आता सगळेजण वनात राजतिलक करायचं आहे म्हणून आनंदाने नाचत गात निघाले आणि भरतजी चालले. सुंदर प्रसंग वर्णन केला बरं त्या ठिकाणी गीतकारानं. भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत राजा को मनाने, अपने राजा को मनाने, राजा को मनाने, अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने. राम दरश की उर अभिलाषा, बोले नयन प्रेम की भाषा. डोळ्यामध्ये प्रेम घेऊन माझे भरतजी निघाले प्रभूला भेटायला. राम कोटी जल भरत पपिहरा, स्वाती बूंद बिन तृप्त न धीरा. प्रभू कसे आहेत? स्वाती नक्षत्रासारखे आहेत आणि भरतजी चंद्रमासारखे आहेत. जेव्हा स्वाती नक्षत्र वर्षाव करेल तेव्हा भरतजीचं अंतःकरण भरून येईल आणि म्हणून भरतजी निघालेले आहेत. अवध राम को अर्पण करणे, अयोध्येची गादी रामाला अर्पण करण्यासाठी भरतजी निघाले. राज तिलक के साज सजा के माता रे चली संग प्रजा के, भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने, अपने सर्वांना घेऊन भरतजी निघाले.